जय श्रीराम. काल झालेल्या उमरखेड महागाव विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार श्री किसनरावजी वानखेडे साहेब हे सोळा हजार सातशे सात साठ मतांनी निवडून आले. या सर्वांचं श्रेय मुख्यमंत्री लाडकी बहीण व तळागाळातील कार्यकर्त्यांचा आहे. हा विजय वानखेडे साहेबांचा नसून हा सर्वसामान्य जनतेचा आहे, तळागाळातील कार्यकर्त्यांचा आहे. या विजयाने काल फुलसावंगी परिसरामध्ये भव्य अशा रॅलीचं आयोजन केलं होतं, त्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. तसेच मी माझ्या युवा मित्रांना सांगू इच्छितो, हा विजय तुमचा सर्वांचा आहे. असाच विजय हा भारतीय जनता पार्टीचा व या भारतीय जनता पार्टीसाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी तन मन धनाने काम करावं एवढेच सांगतो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.